तुम्ही सुद्धा मुलांना Phonics शिकवलंय पण अजून वाचताच येत नाही, कसं शक्य आहे? Phonics हे साऊंड ओळखण्याचं टूल आहे. रीडिंग हे ते टूल वापरून वाचण्याचं स्किल आहे. जर तुमच्या मुलाचा सुद्धा रीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. Phonics शिकलेलं असून सुद्धा बऱ्याच मुलांना वाचन करता येत नाही, रीडिंग करता येत नाही. ह्या मागं काय काय कारणं आहेत ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, स्वागत करते तुमचं HIRKANI'S Learn with Fun ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे साऊंड ओळखण्याचं एक तंत्र किंवा टूल आहे, आपण टूल म्हणूया की ज्यानं आपल्याला एखादी गोष्ट करता येते. सोपीच गोष्ट सांगायची म्हटली तर एखाद्याच्या हातात कात्री दिली आणि त्याला कापायचंच कसं हे माहीत नाही, तर काय उपयोग आहे? तर ती कात्री म्हणजे टूल आहे, म्हणजेच Phonics हे काय आहे? टूल आहे. पण त्या कात्रीने कापायचं कसं हे माहीत असणं हे स्किल आहे. तर phonics is a tool and reading is a skill. तर फोनिक्सचा वापर करून आपण रीडिंग कसं करायचं हे तुमच्या मुलाला माहीत असणं गरजेचं आहे. तर आणि तरच त्या फोनिक्सचा उपयोग तुमच्या मुलाला होणार आहे. म्हणून Phonics शिकलं म्हणजे रीडिंग आपोआप येईल असं होईल का? अजिबात नाही. कारण प्रत्येक गोष्ट ही जरी आपण पहिल्यांदा शिकलो तरी ती प्रॅक्टिस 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 करून मगच अंमलात येते. कोणतीही गोष्ट असू दे, आपण जरी नवीन गोष्ट शिकलो तरी ती सतत करून करूनच आपल्याला जमत असते. त्यामुळं Phonics हे साऊंड ओळखण्याचं एक टूल आहे, ज्याच्यामध्ये मुलांना कळतं की हाचा साऊंड हा होतो, ओ यू काय होतो, आ होतो, बरोबर. मग हे सगळं माहीत असलं पाहिजे. पण ज्यावेळी एखादा वर्ड ओ यू असलेला येतो त्यावेळी त्या मुलाला ते ओळखता आलं पाहिजे, हे त्याचं स्किल आहे की हे ओ यू आलंय बरं का आणि ह्याच्यामध्ये मला ओ यूचा साऊंड वापरून वाचायचं आहे, तर मी तिथं फोनिक्सचा वापर करतोय. बऱ्याच वेळा मला मुलांना क्लासमध्ये रीडिंग घेत असताना सुद्धा Phonics शिकवल्यानंतर सुद्धा मुलं वाचताना गडबडतात. मग त्यांना सांगावं लागतं की अरे फोनिक्सनी वाच, फोनिक्सनी. मग त्यांना ते आठवतं की हा फोनिक्सनी वाचू शकतो हा मी. मग हळूहळू हळू एक शब्द जोडून वाचतात. आता दुसरा प्रॉब्लेम असा की बऱ्याच मुलांचा ब्लेंडिंग स्पीड कमी असतो. म्हणजे कॅट हे लिहिलेलं आहे, मग सी क ए ॲ टी ट. तर बऱ्याच मुलांमध्ये काय होतं की हे फोनिक्सचे साऊंड आयडेंटिफिकेशन करतानाच खूप वेळ जातो. म्हणजे क, सी फॉर क, ए फॉर ॲ, टी फॉर ट असं रीडिंग करतात आणि ते टपर्यंत येईपर्यंत त्यांचा पहिला सी फॉर क विसरून गेलेला असतो आणि मग ते कॅट त्यांना वाचायला तीन तीन वेळा वाचलं तरी येत नाही. मग त्यांना जमणार नाही का? फोनिक्सचा उपयोगच नाही का? तर नाही. अशा मुलांना रोजची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. रोजच्या सवयीने त्यांचा मेंदू त्याला काय होतो, ॲक्सेप्टेबल होतो आणि मग त्यांना हळूहळू ते लक्षात यायला लागतं. तिसरा मुद्दा आहे ह्यातला साईट वर्ड्स. साईट वर्ड्स म्हणजे असे वर्ड्स की जे फोनिक्सचे रूल फॉलो करत नाहीत किंवा फोनिक्सच्या रूलमध्ये ते येतीलच असं काही नाही. मग साईट वर्ड्स जे असतात टू लेटर, थ्री लेटर, हे साईट वर्ड्स मुलांना त्यांच्या उच्चारासहित शिकवावे लागतात. म्हणून साईट वर्ड्सची ओळख आधी असणं महत्त्वाचं आहे, कारण भरपूरदा मुलं साईट वर्ड्स हे फोनिक्सनी वाचायला जातात. जसं वाय ओ यू यू होतं, पण ओ यूचा साऊंड आऊ असतो, त्यामुळे मुलांना तो शब्द वाचताना ते चुकीचा उच्चार करतात. म्हणून साईट वर्ड्स जे आहेत ह्यांचा सराव हा वेगळ्या पद्धतीनं घेणं गरजेचं आहे. जसं the, is, was, to, you, she, he हे जे वर्ड्स आहेत ह्याचे साऊंड्स मुलांना आधी वेगळे ओळख करून देणं गरजेचं आहे आणि मग फोनिक्सच्या रूलमध्ये येताना ते वर्ड्स आहेत तसेच तू वाचायचे हे त्यांना शिकवता आलं पाहिजे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे कॉन्फिडन्स. काही मुलांमध्ये अजिबात रीडिंगचा कॉन्फिडन्स नसतो किंवा शाळेत घातल्यापासून ते कदाचित दुसरी तिसरीपर्यंत मुलांना रीडिंगच येत नसतं किंवा कुणी तसा शिकवण्याचा प्रयत्नच केलेला नसतो, फक्त वाच वाच एवढंच. मग त्यामुळं काय होतं की त्याचा कॉन्फिडन्स खाली खाली येतो की नाही मला वाचताच येत नाही आणि ते मूल प्रॅक्टिस करायचंच सोडून देतं. म्हणून कॉन्फिडन्स ही गोष्ट अशी आहे की मुलाला एन्करेजमेंट दिली पाहिजे की चुकू दे तुझं, पण तू वाचण्याचा प्रयत्न कर. तुला फोनिक्स साऊंड येतात ना, जसा साऊंड आहे तसा वाचत वाचत हळूहळू पुढे जा आणि मग त्याच्यामध्ये आपण करेक्शन करूया. म्हणून कॉन्फिडन्स हा महत्त्वाचा मुलांमध्ये खूप आहे. जर मूल चुकलं तर त्याला न ओरडता न रागवता आपण थोडासा पेशन्स ठेवून त्याला समजून सांगणंसुद्धा गरजेचं आहे. हळूहळू ते चुकांमधून शिकत जातं. आता ह्या सगळ्यावरती सोल्युशन काय काढायचे आहेत, तर सोल्युशन काढताना एक तीन ते चार सोल्युशन ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तर पहिलं सोल्युशन असं की रोज दोन मिनटं त्या मुलाला साईट वर्ड्सचं रीडिंग करायला लावायचं. दोन मिनटं साईट वर्ड्स सगळे वाचून काढ. त्यानंतर दोन मिनटं फोनिक्सचे ब्लेंडिंग वर्ड्स जे आहेत, ब्लेंड किंवा डायग्रॅफ जे आहेत, हे दोन मिनटं रोज रिव्हिजन करायची. त्यानंतर उरलेले दोन मिनटं साईट वर्ड्स प्लस ब्लेंड ह्याच्यापासून तयार होणारा एखादा छोटासा पॅरेग्राफ तो दोन मिनटं मोठ्याने वाचायचा.
पूर्ण मोठ्याने, चुकला तर चुकू दे, त्यावेळी त्याला करेक्शन करायचं नाही, चुकलं तर वाचताना त्याला अडवायचं नाही. फक्त रोज दोन मिनटं मोठ्याने वाचन केलं पाहिजे. एकदा का छोटे छोटे साऊंड्स म्हणजे फोनिक्सचे ब्लेंड आणि साईट वर्ड्स हे दोन्ही त्यांना माहीत झाले की हळूहळू मोठे मोठे जे लेटर आहेत, पाच, दहा, पंधरा अक्षरांचे जे लेटर आहेत त्यांच्याकडे हळूहळू वळायला जाय वळायचं आणि ते लेटर हळूहळू शब्दांची फोड करून त्यांना वाचायला शिकवायचे. आणि मग अशा पद्धतीनं रोजचं रीडिंग पाच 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 मिनिटांनी किंवा दोन मिनिटांनी, जसा मुलांना वेळ असेल तसं, पण कंपल्सरी रीडिंग हे झालंच पाहिजे फोनिक्स आणि साईट वर्ड्सच्या मदतीने. तर तुमच्या मुलाचं रीडिंग जे आहे ते नक्की सुधारणार आहे. लक्षात घ्या, फोनिक्स म्हणजे साऊंड ओळखणं असतं आणि रीडिंग म्हणजे हे सगळे साऊंड एकत्र करून भरभर आणि वेगाने त्याची एक लय साधून वाचणं असतं. मग प्रॉब्लेम रीडिंगचा असतो आणि आपण काय करतो, फोनिक्स परत परत शिकवत राहतो. ते फोनिक्स वापरण्याचं जे स्किल आहे हे स्किल मुलांना देणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये कंपॅरिझन नको, मुलांवरती प्रेशर, दडपण, भीती नको. मुलांना त्यांच्या कलेनी हळूहळू येता जाता येता जाता शब्द जे असतील फोनिक्सचे त्या शब्दांची एक चार्ट किंवा एखादा तक्ता आणून तुम्ही किंवा लिहून तयार करू शकता. येता जाता मुलांची नजर पडेल अशा ठिकाणी तुम्ही लावू शकता. किंवा छोटे छोटे वाक्य, he is tall, बरोबर, she is beautiful, she is smart, ज्याच्यामध्ये ब्लेंड्स येतील किंवा डायग्रॅफ्स पण येतील आणि साईट वर्ड्स पण येतील, अशा दोन्हीचं कॉम्बिनेशन असणारे सेंटेन्स त्यांना परत परत रीड करायला लावायचे, लिहायला लावायचे किंवा एखादा वर्ड तुम्ही सांगायचा आणि मुलांनी तो फोनिक्समध्ये तयार करून लिहायचा. अशा पद्धतीनं जर तुम्ही प्र प्रयत्न केले तर मुलांना नक्की रीडिंग येणार आहे आणि त्याच्यासोबत रायटिंग पण त्यांना जमणार आहे. त्यामुळं आज सांगितलेले जे मी पाच मुद्दे आहेत ते अंमलात आणा. आपल्या मुलाचा तो प्रॉब्लेम आहे का हे समजून घ्या आणि जर तो प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर आज दिलेली सोल्युशन आहेत ती आजचा आजच अप्लाय करायला सुरुवात करा आणि मग मला सांगा की ह्या गोष्टीमुळं तुम्हाला फायदा झालेला आहे की नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून मला सांगा. जर काही सूचना असतील तर त्यासुद्धा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की. तोपर्यंत भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये.